श्री स्वामी समर्थ. थोडा थोडा उन्हाळा चालू झालेला आहे आणि आजपासून आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या पदार्थांच्या व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करणार आहे. मस्त असे आज आपण साबुदाणा पापड बघणार आहोत, ते सुद्धा साबुदाणा जराही न भिजवता किंवा मग यामध्ये अजिबात बटाट्याचा वापर न करता मस्त असे खुसखुशीत पापड, दुप्पट तिप्पट फुलणारे पापड अगदी 20 ते 30 मिनिटांमध्ये तुम्ही हे तयार करू शकताय. आता हे साबुदाणा पापड थोड्या प्रमाणातच केलेले आहेत, पण तुम्ही हे एकदा बनवलेत ना की तुम्ही सहज 2-3 किलोचे सुद्धा अगदी झटपट तयार करू शकता. एवढी ही प्रोसेस आहे ती एकदम फास्ट आणि एकदम सोपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज जे आपण साबुदाणा पापड बनवलेले आहेत त्याला अजिबात आपण एक सुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की ते मस्त असे खुसखुशीत हे पापड आहेत ते तयार झालेले आहेत. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला साबुदाणा पापड बनवण्यासाठी लागणार आहे साबुदाणे. इथे मी मोठावाला जो साबुदाणा असतो तो घेतलेला आहे. तुम्ही कोणताही साबुदाणा घेऊ शकता, जसं की जो बारीक असतो तो घेतला तरीसुद्धा जमू शकते. आता साबुदाणा मोजण्यासाठी आपल्याला एखादा असा कप किंवा मग घरातील एखादी वाटी सेट करायची आहे, जेणेकरून आपले सर्व साहित्य आहे त्या कपाने किंवा मग वाटीने समप्रमाणामध्ये घेता येतील. आता हे जे साबुदाणे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत किंवा मग थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यातील ओलावा असतो किंवा मग ओलसरपणा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठीच मी हे साबुदाणे आहे ते कढईमध्ये टाकलेले आहेत आणि गॅसवरती कढई ठेवून लो फ्लेमवरती याला मी भाजून घेतलेला आहे. आता भाजताना आपल्याला एक लक्षात ठेवायचे आहे, गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला लो फ्लेमच करायची आहे, अजिबात हाय किंवा मग मीडियम फ्लेम करायची नाही आहे. लो फ्लेमवरती हे 3-4 मिनटं साबुदाणे आहेत ते मी परतून घेतलेले आहेत. आता हे साबुदाणे आहेत ते आपल्याला करपू द्यायचे नाही, तर थोडेसे आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. साबुदाणे भाजून झाले किंवा मग थोडेसे गरम झाले की त्याच कढईमध्ये ठेवायचे आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहे. चला साबुदाणे इथे थंड झालेले आहेत. आता आपल्याला त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि जेवढी तुम्हाला फाईन पूड करता येईल याची तेवढी इथे आपल्याला ही फाईन पूड करून घ्यायची आहे. जर त्यामध्ये थोडेसे साबुदाणे राहत असतील किंवा मग थोडासा साबुदाण्याचा तुकडा राहत असतील तरीसुद्धा जमू शकते. चला इथे साबुदाण्याचं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण साबुदाणा पापड बनवण्यासाठी त्याचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक टोप किंवा मग पातेलं. आता जे काही तुम्ही भांडं घ्याल तो टोप, पातेलं किंवा मग कढई ही मोठी आकाराची असली पाहिजे आणि ती थोडीशी जाड असली पाहिजे, जेणेकरून जे आपण मिश्रण बनवणार आहोत ते अजिबातही तळाला चिटकणार नाही. चला आता ह्या टोपामध्ये किंवा मग त्या कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पाणी किती घ्यायचं, तर आपण ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतला त्याच कपाने आपल्याला 9 कप एवढं इथे पाणी वापरायचं आहे.
आणि त्यामध्ये जे आपण साबुदाण्याचं पीठ करून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे पाण्याचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्टच आहे, पण जर तुम्ही साबुदाणा वाटताना थोडासा जास्त जाड साबुदाणा राहिला असेल किंवा मग मोठे मोठे जर तुकडे साबुदाण्याचे राहिले असतील तर थोडंसं पाणी तुम्हाला एक्स्ट्राचं लागू शकतं. तर मग ते टाकताना आपल्याला गरम करून टाकायचं आहे जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटली तर. चला, आता जे आपण पीठ करून घेतलं ते मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून हे पातेलं आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मी लो फ्लेम केलेली आहे आणि हे पूर्ण आपल्याला मिश्रण शिजवताना अजिबातही कुठेही गॅसची फ्लेम आहे ती मीडियम किंवा मग हाय करायची नाही आहे, नाहीतर मिश्रण आहे ते खाली तळाला लागू शकते. चला, लो फ्लेमवरतीच हे मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी 1 चमचा तीळ टाकलेला आहे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आणि यामध्ये थोडेसे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे. चिली फ्लेक्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, या जागी तुम्ही हिरवी मिरची कुटून टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता हे पापड तुम्ही उपवासासाठी करत असाल तर यामध्ये फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि चिली फ्लेक्स किंवा मग हिरवी मिरची टाकून हे मिश्रण आहे ते याच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं टेस्टी बनवण्यासाठी किंवा मग कधीही खाता येतील आपल्याला यासाठीच मी यामध्ये सर्व हे मसाले टाकून घेतलेले आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. मिठाची व्हिडिओ आहे ती माझ्याकडून स्किप झालेली आहे. आता याला असंच ढवळत आपल्याला हे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे मिश्रण आहे ते ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचं आहे. चला, काही वेळानेच हे मिश्रण आहे ते मस्त असं घट्टसर झालेलं आहे आणि ट्रान्सपरंटसुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये एकसुद्धा साबुदाणा दिसत नाही, एकदम मस्त असं काचेसारखं हे मिश्रण आहे ते ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता याला कलर आलेला आहे तो यामध्ये आपण अजिबात कोणताही कलर वापरलेला नाही आहे, तर ओवा आणि जे आपण जिरे टाकलेलं आहे त्यामुळेच याला कलर आलेला आहे. जर तुम्ही यामध्ये फक्त मीठ किंवा मग चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची जर टाकत असाल तर याला थोडासाच कलर येईल, जास्त काही कलर येणार नाही आणि हे पापड आहेत ते एकदम पांढरे शुभ्र बनतील. चला, आता हे जे मिश्रणाची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही एकदा बघून घ्या आणि याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण आहे ते घट्टसर बनवायचं आहे. आता हे मिश्रण शिजवण्यासाठी मला 10 मिनिटं लागलेली आहेत लो फ्लेमवरती आणि कंटिन्यू परतत होते याला, त्यामुळे हे मिश्रण आहे ते व्यवस्थित प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे आणि अजिबातही तळाला लागलेलं नाही आहे. चला, आता आपण याच्या पापड्या बनवून घेऊया. तर त्यासाठी जे आपण मिश्रण शिजवून घेतलेलं आहे त्यामधून मी थोडंसं मिश्रण साईडला काढलेलं आहे आणि बाकीच्या मिश्रणावरती झाकण ठेवलेलं आहे. आता जे आपण मिश्रण पापड्या बनवण्यासाठी घेतलेलं आहे त्यामध्ये बोट टाकून बघायचं, जर ते बोट टाकण्या एवढं गरम असेल किंवा मग थंड झालेलं असेल तर आपल्याला ह्या पापड्या आहेत त्या लगेच बनवायला घ्यायच्या आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते जास्त वेळ थंड होऊ द्यायचं नाहीये, थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे मिश्रणाच्या पापड्या बनवायच्या आहेत, नाहीतर तुम्हाला पापड्या आहेत त्या बनवता येणार नाही किंवा मग त्या पसरवता येणार नाही व्यवस्थित अशा.
ह्या पापड्या पसरवताना आपल्याला प्लॅस्टिकच्याच कापडाची गरज आहे आणि ह्या आपण पापड्या आहेत त्या फॅनवरतीच वाळवून घेणार आहोत. अजिबातही आपल्याला याला उन्हामध्ये वाळवण्याची गरज लागत नाही. तर प्लॅस्टिकचं कापड घ्यायचं, स्वच्छ असं धुवून आणि त्याला कोरडं करायचं आणि त्याच्यावरती आपल्याला अजिबातही एक सुद्धा थेंब तेलाचा वापरण्याची सुद्धा गरज नाही आहे. जी पळी घेतलेली असेल त्या पळीने आपल्याला थोडंसं मिश्रण टाकायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या पापड्या आहेत त्या पसरवून घ्यायच्या आहेत. आता याप्रमाणेच मी सर्व पापड्या आहेत त्या इथे बनवलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या पापड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये किंवा मग छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही या पापड्या आहेत त्या बनवून वाळत टाकू शकताय. आता याला उन्हाची अजिबातही गरज लागत नाही. फॅनच्या हवेखाली सुद्धा ह्या पापड्या आहेत त्या मस्त अशा सुकून तयार होतात. तर मग बघू शकताय मी ह्या पापड्या आहेत त्या साधारण 12 वाजता सकाळी लावलेल्या, सॉरी दुपारी लावलेल्या आणि त्या दुसऱ्या दिवशी मी त्या 11 वाजता काढलेल्या आहेत आणि एकदा मी त्यांना पलटी केलेलं थोडंसं वाळल्याच्या नंतर. आणि बघू शकताय फॅन खालीच किती मस्त अशा ह्या पापड्या आहेत त्या वाळून तयार झालेल्या आहेत. अजिबात याला मी उन्हामध्ये वाळवलेलं नाहीये. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही याला उन्हामध्ये वाळवलं तरीसुद्धा जमू शकतात किंवा मग अशा ह्या पापड्या फॅनखाली वाळवल्याच्या नंतर त्याला उन्हामध्ये वाळवल्यात पुन्हा एकदा तरीसुद्धा जमू शकते. चला आता मस्त अशा हे पापडी आहेत एकदम कडकडीत सुकलेली आहेत ती सुद्धा फॅनखाली. आता आपण याला तळून बघूया. तर तळण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर पापड्या आहेत त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि फुलणार देखील नाही. चला तेल आहे ते मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडासा पापडी टाकून बघायची आहे, ती मस्त अशी फुलते आहे का, लगेच वरती येत आहे का. जर ती आली वरती तर समजून जायचं की तेलाचं टेम्परेचर आहे ते व्यवस्थित असं तापलेलं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे पापड आहेत त्या तळून घ्यायचे आहेत. तर मग बघू शकता इथं मी पापड टाकलेला आहे तळण्यासाठी आणि किती भारी असा हा पापड आहे ते दुप्पट तिप्पट पट्टीने फुलून तयार झालेला आहे आणि एकदम खुसखुशीत जालीदार असा हा पापड आहे तो तयार झालेला आहे. अजिबातही कुठेही कच्चा नाही राहिलेला किंवा मग जाड असा दिसत नाहीये, व्यवस्थित एकसारख्या प्रमाणामध्ये हा पापड आहे तो फुलून तयार झालेला आहे. तर मग बघा इथे त्याचप्रमाणे मी ते थोडेसे पापड आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि किती भारी असे हे पापड खुसखुशीत दिसत आहे आणि टेस्टीसुद्धा तेवढेच लागतात. ज्या सांगितलेल्या व्हिडिओमध्ये टिप्स आहेत त्या तुम्ही जर फॉलो केल्यात तर व्यवस्थित प्रमाणामध्ये हे पापड आहे ते उन्हामध्ये न वाळवता फॅनखालीच तुम्ही वाळवून तयार करू शकताय. आणि यासाठी आपल्याला अजिबातही साबुदाणा भिजतसुद्धा टाकण्याची गरज लागत नाही किंवा मग कोणतीही पूर्वतयारीसुद्धा करण्याची गरज लागत नाही. जो वाळवलेला पापड आहे आणि जो आपण तळलेला पापड आहे तो बघू शकताय तुम्ही, त्याच्या दुप्पट तिप्पट पट्टीने फुललेला आहे आणि किती असा हा खुसखुशीत झालेला आहे आणि तरीसुद्धा अजिबात तेलकट नाही आहे. पापड तळलेले आहेत तरीसुद्धा अजिबात त्याला तेल राहिलेलं नाही आहे. मस्त असे पापड एकदम खुसखुशीत तयार झालेले आहेत. आता हे पापड जे आपण बनवलेले आहेत वाळलेले ते तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता आणि जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकताय. एकदम मस्त असे खुसखुशीत आणि एकदम टेस्टी वर्षभराच्या साठवणुकीसाठी ह्या वाळवणाचा पहिला पदार्थ आपल्या हे साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ही मी रेसिपी सांगितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून बघा ह्या उन्हाळ्याच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला, अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती पुढे देखील येणार आहे आणि अगोदर देखील टाकलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी, जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच नवीन एक व्हिडिओसोबत भेटूया किंवा मग अशाच नवीन एक वाळवणाच्या पदार्थाच्या व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.